मराठी चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांना तिकीट खिडकीवर गर्दी करण्यास भाग पाडणारे आणि मराठी जनसामान्याच्या मनात आदराचे अढळ स्थान मिळवलेले महान हास्य अभिनेते होते Dada Kondke. Dada Kondke यांचे नाव घेताच कॉमेडीचा तरंग आपोआपच वातावरणात निर्माण होतो. वगनाट्य इच्छा माझी पूरकरामध्ये काम करताना Dada Kondke यांनी महाराष्ट्र राज्यातील रसिकांची आवड जाणून घेतली होती. रंगभूमीवरील अभूतपूर्व यशानंतर Dada Kondke यांनी आपले लक्ष डायरेक्ट सिनेमाच्या मोठ्या पडद्याकडे वळवले. तांबडी माती हा त्यांचा पहिला चित्रपट, मात्र त्यांना घराघरात पोहोचवले ते Songadya ह्या सिनेमाने. यानंतर त्यांनी कधी मागे वळून पाहिलेच नाही. ग्रामीण संस्कृतीचे खुसखुशीत संवादातून मांडलेले चित्रण त्यांच्या चित्रपटात पाहावयास मिळते. दादांनी मराठी प्रेक्षकांची नस अशी काही पकडली होती की त्यांच्या नावाने चित्रपटगृहात हाऊसफुलचे फलक झळकत असे. Songadya ह्या चित्रपटाने त्यांना एक आगळी वेगळी ओळख करून दिली होती. Songadya सुपरहिट झाल्यानंतर Dada Kondke यांचे व्यावसायिक आयुष्य जबरदस्त यशस्वी झाले होते. सिनेमा सोंगाड्यानंतर Dada Kondke यांनी एकामागून एक असे दर्जेदार व मनोरंजक सिनेमे बनवले व महाराष्ट्रातील मायबाप सिनेरसिकांनी दादांचे चित्रपट जणू काही डोक्यावर उचलून घेतले होते व त्यामुळे Dada Kondke गेल्यानंतरही त्यांचे सिनेमे रसिक मायबाप मनापासून चित पाहत आहे व दादांचे मनापासून गुण गात आहे. रसिक मायबाप मनापासून म्हणतात की दादांचे चित्रपट म्हणजे मनोरंजनाचा डबल बूस्टर डोसच होता. मराठी चित्रपटसृष्टीत नऊ चित्रपट सिल्वर जुबली हु सुपरहिट देण्याचा विक्रम रचून दादांना गिनीज बुक वर्ल्ड ऑफ रेकॉर्ड्समध्ये नाव नोंदण्याचा बहुमान प्राप्त झाला होता. यावरून त्यांच्या अफाट लोकप्रियता येते. Ekta Jeev सदाशिव, पांडू हवालदार, बोट लावीन तिथं गुदगुल्या, राम राम गंगाराम, आली अंगावर आंधळा मारतो डोळा, ह्योच नवरा पाहिजे मला घेऊन चला, मुका घ्या मुका, पळवा पळवी, सासरचे धोते सारखे एकापेक्षा एक असे दर्जेदार विनोदी चित्रपटातून Dada Kondke यांनी आपल्या अभिनय कौशल्य दाखवले होते. त्यांच्या चित्रपटाचे वैशिष्ट्य म्हणजे ओठावर सहज चढणारी व रेंगाळणारी गाणी. अगदी साध्या सोप्या शब्दात रचलेली ही चटकन लक्षात राहील अशा गोड चालीतील गाणी आजही रसिकांना आकर्षित करतात. वर ढगाला लागली कळं, चंदनाच्या पाटावर, झाल्या तिन्ही सांजा, गालावरची खळी, अंजनीच्या सुता, हिल पोरी हिला, बाई मी केळीवाली, माणसा परास मेंढरं बरी अशी अवीट आणि अस्मरणीय गाण्याची भेट Dada Kondke यांनी आपल्याला दिली आहे. सरळ साधा, बापभिरू, निरागस, प्रसंगी बालिश स्वभावाच्या व्यक्तिरेखा Dada Kondke यांनी निभावल्या. दैनंदिन जीवनातील घटनांतून विनोद निर्मिती करण्यात तर ते त्यांचा हात कोणीच धरू शकत नाही. आजही गावगावच्या जत्रा, उरूस आणि टुरिंग टॉकीजमधून त्यांचे चित्रपट आवडीने पाहिले जातात.
एवढेच काय तर Dada Kondke यांच्या सिनेमाचे गाणे देखील गावगावच्या जत्रा, उरूस आणि भजनी भारूड करणारी मंडळी आवडीने गातात, ते पण एकदम Dada Kondke स्टाईलमध्ये डान्स करून. त्याचबरोबर गावगावी फिरून जत्रे, तमाशा, फडात देखील Dada Kondke यांची गाणी हमखास गायली जातात. त्याचबरोबर तर मराठी ऑर्केस्ट्रात देखील Dada Kondke यांच्या सिनेमाच्या गाण्याची फरमाईश केली जाते. Dada Kondke जाऊन इतके वर्षे झाले आहेत, परंतु त्यांचे सिनेमे व गाणे आज देखील सिने रसिकांच्या मनावर अधिराज्य करत आहे.